हाय एव्हरीवन, माझं नाव पूनम आहे आणि मी आजपासून नवीन चॅनल जे आहे ते सुरुवात केलेली आहे आणि त्यातला हा पहिला व्हिडिओ आहे. सो खूप दिवसापासून विचार करत होती की चला व्लॉगिंगला स्टार्ट करूया, पण वेळ काही मिळतच नव्हतं. म्हटलं चला आज जसं होईल तसं पहिला व्हिडिओ शूट केला आणि तुमच्यापर्यंत इथे मी पोहोचविते आहे. सो व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच होतं की मी घरामध्ये एकटीच राहते, ज्यामुळे मला प्रचंड बोर होते. सो कुठेतरी टाईम वेस्ट करण्यापेक्षा म्हटलं चला चांगल्या कामामध्ये आपण आपलं टाईम देऊया, म्हणून मी व्हिडिओ द्वारे तुमच्यापर्यंत माझ्या काही छोट्या मोठ्या गोष्टी, माझ्या आयुष्यातल्या घडामोडी शेअर करणार आहे. जसं की मला दोन मुलं आहेत, सो मी मुलांना कसं सांभाळते, त्यातल्या त्यात माझी सकाळची धावपळ, मी कुठे फिरायला जाते, काय करते, हे सगळं काही मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. आशा करते की तुम्ही माझ्या म्हणजे व्हिडिओला सपोर्ट कराल आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की कराल. सो चला आजच्या पहिल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सो आत्ता वाजलेले आहेत दहा, म्हणजे मुलं वगैरे सगळे स्कूलला गेले माझे आणि त्यातल्या त्यात माझे हजबंडसुद्धा ऑफिसला गेले. त्यानंतर एकच म्हणजे माझं काम वाचते ते म्हणजे बेडरूम पूर्ण क्लीन करणं, कारण तसंही थंडी खूपच जास्त आहे, त्यामुळे मुलं खूप उशिरा उठतात आणि मग बेड आवरेपर्यंत मला खूप उशीर होऊन जाते. म्हणून मी आधी टिफिन वगैरे बनवून घेते, त्यानंतर स्वयंपाक वगैरे आवरल्यानंतर त्यांना त्यांच्या त्यांच्या ठिकाणी पोहोचवून देते. त्यानंतर मी माझं बाकीचं काम जे आहे ते करत असते. सो इथे मी बेड वगैरे असं आवरून घेतलं, कारण बेडरूमचं लुक जो आहे ना तो बेडवरच डिपेंड करतं. जर बेड आपलं अस्ताव्यस्त असलं तर पूर्ण रूमचं लुकच चेंज होऊन जातो. त्यामुळे मी इथे छान असं बेड जे आहे ते आवरून घेतलेलं आहे. त्यानंतर बाल्कनीमध्ये आली. सो बऱ्यापैकी खूप छान ऊन निघालेलं आहे आणि बाल्कनीमध्ये शक्यतो मी सगळे कर्टन्स लावून ठेवते, कारण अगदी बाल्कनीच्या बाजूलाच बिल्डिंगचं काम सुरू आहे, ज्यामुळे प्रचंड धूळ येत असते. आणि ही बाल्कनी खूप काही अशी मोठी नाही, म्हणून आम्ही इथे कपड्याचं स्टँड आणि जे काही माझं वॉशिंग मशीन आहे ना मी या बाल्कनीमध्ये ठेवलेलं आहे. म्हणून मी सगळ्या अवतीभोवती इथे कर्टन्स लावून घेतलेले आहेत, जे मग रात्रीला मी कर्टन्स पूर्ण पॅक करते आणि सकाळी असे ओपन करून ठेवते, जेणेकरून जी काही थोडी ऊन वगैरे येईल ना ती म्हणजे इथे पडते आणि कपडे वगैरे छान सुकून जातात. तसं तर बिल्डिंगमुळे इथे काही ऊन येतच नाही, पण चला असो, तुम्हाला म्हटलं छोटीशी माझी बाल्कनी दाखवून द्यावं म्हणून मी ते दाखवलं. त्यानंतर आली मी किचनमध्ये. सो आज स्वयंपाकामध्ये इडली, डोसा, सांबार, चटणी केला होता, त्यामुळे खूप जास्त तर काही पसारा झालाच नाही. मुलांना टिफिनमध्ये सुद्धा मी इडलीच दिले, खायलासुद्धा इडलीच दिलं होतं, त्यामुळे भांडेसुद्धा खूप जास्त काही होतेच नाही. त्यामुळे किचन असं फारसं काही अस्ताव्यस्त झालेलं नव्हतं. म्हटलं चला तर किचन थोडंसं क्लीन करून घेऊया, कारण स्वयंपाक जरी थोडंसं असलं तरी किचनची अवस्था कशी होते हे तर तुम्हाला माहितीच असेल. तुम्ही माझ्यासारखी एक housewife असेल तर या गोष्टीला नक्कीच रिग्रेट कराल. सो छोटा मोठा स्वयंपाक असो, किचनमध्ये काम केल्यानंतर पसारा तर होतोच. तर सगळं काउंटर टॉप रिकामा करून घेतलं, सगळे भांडी कुंडी जी आहे ना सिंकमध्ये टाकली. ॲक्च्युली दोन तीन दिवसापासून विचार करत होती जे काही चपात्याला लागणारे हे छोटे छोटे टॉवेल्स आहेत ना ते मला वॉश करायचे होते. ॲक्च्युली मी काय करते ना, शक्यतो व्हाईट व्हाईट कलरचेच क्लॉथ जे आहेत ना मी चपात्यांसाठी म्हणजे यूज करत असते. आणि माझ्याकडे हे रिन फॅब्रिक व्हाईटनर म्हणून आहे, म्हणजे व्हाईट कपडे याच्याने धुत आहे, खूप छान धुतले जातात. म्हणून मी इथे जे आहे ना म्हणजे जोपर्यंत माझे भांडी वॉश होतात तोपर्यंत इथे मी गरम पाणी घेतलं आणि गरम पाण्यामध्ये डीप करून घेतला, जेणेकरून थोड्या वेळामध्ये म्हणजे त्याचं छान जो काही डस्ट वगैरे आहे तो निघून जाईल. आणि या लिक्विडमध्ये घातल्यानंतर ना खरंच खूप छान व्हाईट होऊन जातात. त्यामुळे मी शक्यतो व्हाईट कपड्यांसाठी हाच लिक्विड यूज करते. सो बघा ना, आज व्हिडिओची सुरुवात करणार होती मॉर्निंगपासून, पण झालं काय ना, अगदी सकाळच्या घाई गडबडीमध्ये हा जग माझ्या हातातून निसटला आणि अगदी फुटला. त्यामुळे मग माझा थोडा मूड ऑफ झाला. म्हटलं चला या मूड ऑफसोबत व्हिडिओ काय म्हणजे शूट करू, म्हणून मी सकाळी काही व्हिडिओ शूटच केला नाही. सो तुमच्यासोबत हे एक गोष्ट शेअर करायची होती म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यानंतर सगळी भांडी वॉश केली आणि शक्यतो खूप जास्त भांडी नव्हती, दुधाचे कप वगैरे होते ते सगळे वॉश करून घेतलेले आहे इथे मी, जेणेकरून जोपर्यंत हे कापड छान ॲप पाण्यामध्ये ॲब्झॉर्ब होतात ना तोपर्यंत भांडीसुद्धा माझी होऊन जाते. सो चला लगे आता इथे भांडीसुद्धा घसू घसून काढली. आणि शक्यतो मी काय करते ना, किचन टॉवेल्स इथे सिंकमध्येच धुत असते, कारण तुम्हाला तर माहितीच आहे आता प्रचंड थंडी आहे आणि मग थंडीमध्ये मला असं बाहेर वगैरे निघून कपडे धुवायला ना म्हणजे खूपच म्हणजे मला कंटाळा म्हणा किंवा थोडा आळस येतोच, म्हणून मग मी अशीच सवय केलेली आहे सिंकमध्येच इथे जे काही क्लॉथ्स आहेत ना ते सगळे मी इथे वॉश करून घेते. आणि या लिक्विडमध्ये म्हणजे आपण डीप करून ठेवलं होतं म्हणून याला कुठलंच डिटर्जंट वगैरे लावायचं नाही, अगदी हाताने थोडंसं रब केलं की स्वच्छ पाण्याने धुवून काढलं की अगदी चकाचक होऊन जातात. सो सगळे क्लॉथ्स मी इथे वॉश करून घेतले. त्यानंतर एक माझ्याकडे असं मायक्रोसॉफ्ट फायबर क्लॉथ्स म्हणून आहे, त्याच्याने पूर्ण असं काउंटर टॉप मी पुसून काढला, अगदी गॅस ओटासुद्धा, म्हणजे ह्याच्याने काय होते ना अगदी छान चकचकीत होऊन जातो काउंटर टॉप आणि कुठेच म्हणजे तेलकट चिकटपणा राहत नाही. आणि नेहमी नेहमी जर आपण असं क्लिनिंग केलं तर घरही आपलं नेहमी स्वच्छ असतो. त्यानंतर बघा कालच्या दिवशी मी इथे मटकी जी आहे ना ती भिजवू टाकलेली होती, त्याला छान मोड येण्यासाठी जाळीत काढून ठेवली आणि मस्त शेंगा उकडल्या होत्या. तर चला मी मस्तपैकी शेंगा खाते. भेटतेच तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला आजचा vlog कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की.